अजितदादा आज राजकीय मैदान सोडून दिसले क्रिकेटच्या मैदानात; गोलंदाजीचा घेतला आनंद. उपमुख्यमंत्री ajitpawar आज बारामतीच्या दौऱ्यावर आहेत. बारामतीमधील विविध विकास कामांची ajitpawar यांनी पाहणी केली आहे. बारामती शहरातील तसेच परिसरातील विविध विकास कामांची पाहणी ajitpawar यांनी केली आहे. एका क्रिकेट सामन्याचा शुभारंभ करण्यासाठी ajitpawar गेले असता त्यांनी बॉलिंग करण्याचा आनंद घेतला. आज उपमुख्यमंत्री अजितदादा पवार बारामती दौऱ्यावर आले आहेत आणि यावेळी ajitpawar यांनी बारामतीमध्ये बॉलिंग करण्याचा आनंद घेतला. बारामतीमधील आंबेडकर स्टेडियमवर विविध क्रिकेटचे सामने होत असतात. या दरम्यान बारामतीमधील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियमवर आयोजित महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाअंतर्गत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ क्रिकेट स्पर्धेला अजितदादांनी भेट दिली. या स्पर्धेच्या शुभारंभाच्या निमित्ताने अजितदादांनी गोलंदाजीचा आनंद घेतला आहे. बारामतीमधील आंबेडकर स्टेडियमवर विविध क्रिकेटचे सामने होत असतात. Bureau report, S B N Marathi.